नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या चार नोव्हेंबर मंगळवार आहे आणि या दिवशी वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते, जी दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येते आणि या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची विशेष पूजा एकत्र केली जाते. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र आणि भगवान शिवशंकरांना तुळस अर्पण केलं जातं, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची गळाभेट झाली होती आणि भगवान शिवशंकर पुन्हा सृष्टीचा कारभार भगवान विष्णूंना सोपवतात. धार्मिक दृष्टीने वैकुंठ चतुर्दशी ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आणि त्यापैकी एक अतिशय सोपा पण परिणामकारक उपाय म्हणजे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी एक तुळशीचं पान तुम्हाला ठेवल्याने तुमचं आयुष्य बदलतं आणि तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. हे तुळशीचं पान कुठे ठेवायचं आणि हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.